व्यवस्थेचा नेमका प्रश्न ऐरणीवर आला असताना आता संतोष देशमुख यांच्या पत्नीने आणखी एक घणाघाती आरोप केला. ते म्हणतात की त्यांचे पती असं म्हणत होते त्यांना की त्यांच्या जीवाला धोका आहे. पवनचक्की प्रकरणानंतर लातूरला ते गेले होते, तिथेही त्यांना 2 दिवस कंटिन्यू फोन कॉल झाले होते आणि धमकी दिली गेली असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणाल?
नाही, याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की देशमुख कुटुंबाच्या सोबत आम्ही आहोत. देशमुख कुटुंबाला अपेक्षित असलेलाच आम्ही तपास करू. त्याच्यामध्ये आयजींच्या नेतृत्वाखाली SIT नेमलेली आहे, ज्युडिशरी इन्क्वायरी सुरू आहे, काही लोकांना अटक देखील झालेली आहे. मला असं वाटतं की शेवटच्या आरोपीपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. सरकारची हीच भूमिका आहे. त्याच्यामुळं ज्या ज्या काही गोष्टी देशमुख कुटुंबियांकडनं सांगितल्या जातात त्याचा सविस्तर आपण तपास करू आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं की कोणालाही कोणी पाठीशी घालणार नाही. जी भूमिका सरकारची आहे, जी भूमिका माननीय देवेंद्रजींची आहे, एकनाथ शिंदे साहेबांची आहे, अजितदादांची आहे, हीच भूमिका आहे की आरोपी जो आहे आणि अजून न पकडला गेलेला पण जो आरोपी आहे त्याच्यापर्यंत पोचणं, सूत्रधारापर्यंत पोचणं आणि त्याच्यावर कारवाई करणं. आणि म्हणून मला असं वाटतं की मला देशमुख कुटुंबियाला देखील विनंती करायची आहे की योग्य तऱ्हेनं जो तपास होतोय ते पोलीस नक्की त्यांच्याशी देखील शेअर करतील आणि योग्य तो न्याय त्यांना मिळवून देतील.
साहेब, पण ते आता आणखी एक वाल्मिक कराडांचा घोटाळा समोर आल्याचं बोललं जातं आहे. हार्वेस्टिंग घोटाळा, हार्वेस्टर घोटाळा आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांकडून गंभीर आरोप करण्यात आले. धनंजय मुंडे यांच्यावर देखील हे आरोप आहेत आणि शेतकरी अजितदादांकडे गेल्यावर त्यांनी सांगितलं की विचारून पैसे दिले होते का, त्यामुळे आता याबद्दल देखील चौकशी व्हावी अशी मागणी होते.
नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की दादा काय बोलले किंवा अन्य कोणाचं काय मत आहे मला माहीत नाही, परंतु याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैशामध्ये जर काय अनियमितता झाली असेल तर त्याच्यामध्ये देखील शासन लक्ष घालेल, त्याच्यामध्ये देखील चौकशी करेल. कुठेही शेतकऱ्यांवर असेल किंवा कुठच्याही शेतकरी कुटुंबावर असेल अन्याय करणं ही काही शासनाची भूमिका असूच शकत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी अनेक वेळा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेल्या आहेत.
नाही, पण विजय वडेट्टीवार म्हणतायत की बीडचा बिहार झाला आणि सुरेश धस यांचं जर वक्तव्य गंभीर आहे तर त्याची दखल सरकारनं घ्यायला पाहिजे.
तर ठीक आहे, जे योग्य आहे ते आम्ही विरोधकांचं देखील स्वीकारू, परंतु वडेट्टीवार साहेब 3 दिवसापूर्वी देखील हे म्हणाले होते की राज्याचे मुख्यमंत्री हे पंतप्रधान महोदयांचे वारसदार दिसतात. बरोबर आहे. एका कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करायचं आणि एका कार्यक्रमामध्ये टीका करायची, हे काय लॉजिकच मला सध्या विरोधकांचं कळत नाही. पण या सगळ्याचं राजकीय भांडवल करून देशमुख कुटुंबाच्या भावनेशी कोणी खेळू नये या मताचा मी.
सर, संजय राऊतांनी म्हटलेलं आहे का पहिले एकला चलोचा नारा लगावलेला आहे, त्यानंतर त्यांनी काँग्रेसला समज दिला की माझी भाषा तीन होती, माझी भाषा ही होती का कार्यकर्त्यांची मागणी अशी आहे का आम्ही एकटं लढलं पाहिजे.
आता परवा तुमच्या माध्यमातनं आम्ही सगळ्यांनी जे बघितलं, महाराष्ट्राच्या जनतेनं जे बघितलं, मतदारांनी ते बघितलं, त्यामध्ये स्पष्ट असं वाक्य आहे की नागपूरपासून मुंबईपर्यंत आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जागा या स्वबळावर लढणार आहोत. आता दाखवण्यामध्ये तुमची चूक झाली की बोलण्यामध्ये त्यांची चूक झाली आम्हाला काही माहीत नाही आणि तो आम्ही आक्षेप घेऊ शकत नाही. परंतु कदाचित पुन्हा एकदा काँग्रेसचा दबाव आल्यानंतर भाषा बदलली असेल.
लक्ष्मण हाके म्हणतात त्यांना जीवे मारण्याची धमकी येते. त्यांनी एक ऑडिओ क्लिपिंग फेसबुकवर सुद्धा टाकलेली आहे आणि वारंवार त्यांनी यापूर्वी सुद्धा उल्लेख केला होता की त्यांना धमक्या येत आहेत.
लक्ष्मणराव हाके हे देखील एक आंदोलनकर्ते आहेत. ओबीसीचं आंदोलनाचं नेतृत्व ते करतात आणि अशा पद्धतीची धमकी त्यांना आली असेल तर पोलीस खातं याच्यामध्ये नक्की हस्तक्षेप करेल. सन्माननीय मुख्यमंत्री मोदयांकडे हे खातं आहे, त्याच्यामुळे त्यांना संरक्षण द्यायची जर वेळ आली तर संरक्षण देखील महाराष्ट्र शासन देईल.
सुनील तटकरेंनी असं म्हटलेलं आहे, मोठं स्टेटमेंट केलेलं आहे, शरद पवार गटातले अनेक आमदार टचमध्ये आहेत महायुतीचे.
त्यामुळे आपल्या पण संपर्कामध्ये काही आमदार आहेत का उबाठा पक्षाचे?
महायुतीचे.
नाही, उबाठा असं म्हणता येणार नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व तुम्हाला माहिती आहे, सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन ते काम करणारे आहेत. कार्यकर्त्याच्या मागं ठामपणानं उभं राहणारं माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळी विधानसभा आम्ही जिंकली त्याच दिवशी मी हे वक्तव्य केलं होतं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामुळं, कर्तृत्वामुळं अनेक उबाठा असेल किंवा महाविकास आघाडीचे आमदार हे माननीय शिंदे साहेबांच्या सोबत चर्चा करतायत, शिंदेसाहेब त्यांच्याबरोबर चर्चा करतायत आणि भविष्यामध्ये यातली काही मंडळी ही नक्की शिवसेनेमध्ये येतील असा मी दावा केला होता. त्याच्यानंतर तटकरे साहेब आता असं म्हणतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार हे त्यांच्याकडे येणार आहेत. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती असू शकते, परंतु माझ्यापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोण येणार आहे याचा चांगला खुलासा तटकरे साहेबच करू शकतात.
साहेब, पालकमंत्री पदाची माळ तुमच्याही गळ्यात पडेल अशी सुद्धा चर्चा आहे आणि 2 दिवसामध्ये नावं जाहीर होतील असं बोललं जात आहे, काय म्हणाल?
पालकमंत्री पदावर देखील अतिशय समन्वयानं तिन्ही नेत्यांची चर्चा झालेली आहे. पालकमंत्री पदाचं वाटप हे अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि तुम्ही सांगितलेल्या प्रश्नाला मी दुजोरा देतो की 2 ते 3 दिवसामध्ये हे सगळे पालकमंत्री जाहीर होतील.
सर, 120 कोटीची थकबाकी BMCची आहे, त्यामुळे आजपासनं जो मेडिकलचा जो साठा असतो, म्हणजे औषधं असतात ती बंद करण्यात आलेली आहे, बंद केली.
पुरवठादारांनी संपर्क
मी याबाबत सकाळी देखील स्टेटमेंट दिलेली आहे की शासनाचे पैसे जर पेंडिंग असतील तर नक्की त्यांना मिळतील, थोडा धीर त्यांनी धरावा, परंतु औषधाचा साठा जर आपण थांबवला तर त्याचा परिणाम रुग्णांवर होऊ शकतो, रुग्णांच्या जीवाशी खेळल्यासारखं होईल. त्यांचे 120 कोटी रुपये जर द्यायचे असतील तर त्याच्यामध्ये देण्यामध्ये मी देखील स्वतः पाठपुरावा करेन, आम्ही सगळेच पाठपुरावा करू, परंतु त्याच्यासाठी औषधाचा साठा थांबवणं हे योग्य नाही. तातडीनं हे पैसे दिले गेले पाहिजेत अशा पद्धतीची आम्ही देखील विनंती माननीय एकनाथ शिंदे साहेबांना करू. एकनाथ शिंदे साहेबांकडे महानगरपालिकेचं नगरविकास खातं आहे. आरोग्य खात्यामध्ये काही जर सांगायचं असेल तर आमचे सहकारी प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. सगळ्यांशी आम्ही चर्चा करू. परंतु माझी शासन म्हणून विनंती आहे की अशा पद्धतीचा निर्णय किंवा अशा पद्धतीचा कुठचीही गोष्ट या सगळ्या औषध व्यापाऱ्यांनी करू नये. थोडा धीर धरावा, लवकरात लवकर त्यांचे पैसे देण्याची व्यवस्था होईल.
हो, मैं हिंदी का थोड़ा कर लूँ.